नमस्कार मित्रांनो, मी आहे अनिकेत पतंगे, A P Ink Tattoo and Art Studio कडून. आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी tattoo करून घेतला असेल किंवा नवीन tattoo करून घ्यायचा विचार करीत असतील, पण tattoo झाल्यानंतर सर्वात महत्वाचा भाग म्हणजे टॅटूचा aftercare. आज मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे की tattoo झाल्यानंतर कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे आणि कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही स्पेशल टिप्स पण देणार आहे, ज्या टिप्स लोकांना माहितीच नसतात. जेव्हा सर्वात आधी तुमचा tattoo कंप्लीट होतो, त्यानंतर tattoo artist त्याला पूर्णपणे क्लीन रॅपने रॅप करून देतो. हे कव्हर का करतात? त्या ठिकाणी धूळ, जंतू व इन्फेक्शन होऊ नये म्हणून. हे रॅपर साधारणपणे दोन तासाने काढायचं आहे. बऱ्याच लोकांची चूक अशी होते की ते रॅप ते रात्रभर ठेवतात किंवा लगेच काढून टाकतात. या दोन्हीही गोष्टी चुकीच्या आहे. योग्य टाइम म्हणजे दोन तास. रॅपिंग काढल्यानंतर वॉशिंग प्रोसेस सुरू होते, जिथे तुम्हाला बेबी सोप किंवा डव सोप वापरायचा आहे, कारण हे दोन साबण सौम्य असतात आणि ह्या दोन्ही साबणीमध्ये हार्ड केमिकल्स नसतात. हातावर थोडंसं पाणी घ्या, त्यानंतर सोप घ्या व हातावर साबणीचा फेस पूर्णपणे तयार करून घ्या. तो हातावर झालेला फेस टॅटूवर अप्लाय करा व राऊंड सर्क्युलेशन मध्ये टॅटूला पूर्णपणे क्लीन करून घ्या. त्यानंतर टॅटूवर पाणी टाका व त्यानंतर रनिंग वॉटरमुळे टॅटूवरचा पूर्णपणे फेस निघून जाईल. पूर्णपणे फेस निघून गेल्यानंतर कॉटनच्या कपड्याची घडी करून टॅटूवर हलक्या हाताने टॅप टॅप करत tattoo कोरडा करून घ्या. तुम्ही ही प्रोसेस दिवसातून दोन टाइम व पंधरा दिवस सलग केली पाहिजे. वॉश झाल्यानंतर साधारणपणे अर्ध्या तासाने टॅटूवर क्रीम लावायचे आहे. मी तुम्हाला रेकमेंड करतो, तुम्ही टॅटूला सोप्रोमायसिन नावाचं क्रीम वापरू शकता. हे क्रीम टॅटूवर अगदी पातळ थरासारखं खूप कमी लावायचं आहे. जास्त प्रमाणात क्रीम लावलं तर हिलिंग प्रोसेस खूप स्लो होते, त्यामुळं अगदी कमी प्रमाणात क्रीम लावायचं आहे. ह्या काळामध्ये टॅटूवर डेड स्किन दिसेल, ती डेड स्किन हाताने अजिबात काढायची नाही व ती नखानेही काढायची नाही. दुसरं म्हणजे टॅटूला इचिंग होणे, खाज येणं असंही त्याला म्हणता येईल. प्रत्येकाला खाज येते, बट आपण त्याला जर सारखं सारखं खाजवलं तर टॅटूची शाई पूर्णपणे निघून जाईल. त्याऐवजी तुम्ही कॉटनच्या कपड्याने हलका हाताने त्याला टॅप करू शकता, त्यामुळे आराम मिळतो आणि tattoo सेफ राहतो. अजून एक गोष्ट, दुसऱ्यांना टॅटूला टच करून देऊ नका. बऱ्याच वेळा मित्रमैत्रिणी किंवा आपण स्वतः टॅटूला टच करतो, असं अजिबात होऊ देऊ नका, कारण की हात स्वच्छ नसतील तर टॅटूला इन्फेक्शन होण्याची शक्यता असते. हातामध्ये घड्याळ, बांगडी, कड अशा वस्तू घालायच्या नाही. tattoo झाल्यानंतर काही गोष्टी टाळणे अगदी महत्वाचं आहे. टॅटूला ऊन, धूळ आणि डस्ट अजिबात चालत नाही. स्विमिंग आणि जिम साधारणपणे एक महिना टाळा, कारण ह्या दोन गोष्टीमुळे टॅटूला इन्फेक्शन होण्याची शक्यता असते. tattoo पूर्णपणे हील झाल्यानंतर म्हणजे साधारण दोन महिन्यानंतर तुम्ही टॅटूला मॉइश्चरायझर वापरू शकता. यामुळे तुमच्या टॅटूचा कलर जास्त शार्प दिसतो, शाईन करतो आणि tattoo जास्त सुंदर दिसतो. तर मित्रांनो, ह्या सर्व टिप्स तुम्ही जर व्यवस्थितपणे पाळल्या तर तुमचा tattoo सुरक्षितपणे हील होईल आणि आयुष्यभर टॅटूची क्वालिटी छान राहील. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच tattoo रिलेटेड इन्फॉर्मेशनसाठी आमच्यासोबत राहा.